काय दर्ग्या प्रती रे. तेव्हा भवानीने मनी विचार करुणी आणि काय आली दर्ग्या प्रती रे. हा हा. बोल बेटा.
आई माझी भवानी माता माझ्या आईनं.
कोण्या संकटामध्ये पडला माझ्या बेटा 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 रे.
आलो आई तुझ्या दर्ग्याला व. अव देजो बहिणीचे दान मला माझ्या आईनं.
बहिणीचे दान. कोणाचा मुलगा कोणाचा कोण्या नगरीचा म्हणावे तू दादान.
आई दर्शन दिले मला माझ्या आईनं.
हो बेटा.
आलो बापा तुझ्या दर्ग्याला धावून माझ्या आईनं. ज्याची बापा खांद्याचा नगरी राजा कपूरचंद राज करी आईव. एकुलता एक बाळ दिसोन. अव बापा माझे पिता राजा आले तुझ्या दर्ग्याला माझ्या आईनं.
हो बेटा.
आले बापा पुत्राचे दान मागण्याला आईनं.
हो, पुत्राचे दान दिले ना म्हणा.
अव माझ्या पित्यासारखा पापी पिता नाही माझ्या आईनं.
काम झालं काय
मला हव्या आई पाटाची बहीण माझ्या आईनं. दोन भावाची जोडी होईल माझ्या आईवर.
बेटा?
दोन भावाचे झगडे भांड होतील. अहो म्हणून आला माझा पिता पुत्राचे दान मागण्याला आईनं.
मी ना नाही त्या पित्याला पुत्राचे दान दिले.
आलो बापा म्हणावं बहिणीचे दान मागण्याला आईव. साहेब होत मला माझ्या आई. अव देजो मला बहिणीचे दान माझ्या आईनं. अव सेवा चाकरी तुझी माता करीन माझ्या आईनं. अव चला उठा माता दर्शन करू थोर भाग्य माझे. चला उठा माता दर्शन करू थोर भाग्य माझे.
चला उठा बाबा दर्शन करूया थोर बागे माझे. चला उठा बाबा दर्शन करूया थोर बागे माझे. कोण्या एका दिवशी देव आले, आव कोण्या एका दिवशी देव आले, आव चमन पाठ बसाय दिले.
पाठ बसाया दिले.
आव चला उठा बाबा दर्शन करूया थोर बागे माझे. चला उठा बाबा दर्शन करूया थोर बागे माझे.
माझे धन दरव्याला नाही वऊन, आव धन दरव्याला नाही वऊन, आव बहिणी वाचून महान सुन, आव बहिणी वाचून महान सुन, आव चला उठा माता दर्शन करूया थोर बागे माझे, चला उठा माता दर्शन करूया थोर बागे माझे. दादा
बेटा, तुला मुलीचे दान हवं आहे.
हो, मला बहिणीचे दान असतो माझे आईन, अरे सेवा चाकरी तुझी करीन माझ्या आईन, दास बापा तुझ्या चरणाचा होईन माझ्या आईन.
बेटा, तुला मुलीचे दान देते. हो बेटा, मी काय म्हणते, मुलीचे दान देते तुला मा बेटानं, तर तुझ्या पित्याने नेले ते का नाही तुझ्या आईला सांगायचं का गंगेला फेकून दे म्हणून, आणि हे फळ भक्षण कर म्हणायचे.
हा हो हो, ठीक आहे. माझ्या आईला सांगीन माझ्या आईने, अरे सकाळी बापा उठल तुझे नाव घेईन आईव, फळ बापा करल भक्षण माझी आईन, सुंदर बहीण येईल जन्माची माझ्या आईन, बांधन राखी मला अरे वाडील भाऊ बीज माझ्या आईन.
हो मा, काही चिंता करायची नाही खरंच बेटा.
बरोबर आहे
हे घ्या, सांगितलं कसं करायचे.
असं का?
हो.
आणि सेवा तुझी मी करीतो माझ्या आई, सेवा तुझी मी करीतो माझ्या आईन, सेवा तुझी मी करीतो माझ्या आई, सेवा तुझी मी करीतो माझ्या आई. दास चरणाचा होईल माझ्या आई, दास चरणाचा होईल माझ्या आई, आई दास चरणाचा होईल माझ्या आई, दास चरणाचा होईल माझ्या आई. आई माझे माता माझ्या आई माता भवानी.
आशीर्वाद तुला.
ठीक आहे. झाले बापा दान देऊन जे बापा भवानी, अरे कशी बापा निघून गेली गा दादा.
ज्या बाळाने बापा म्हणे करता विचार, अरे ज्या आपल्या नगरीला अरे कसा निघून चालला गा. बाळ निघून चालला न ऐका कथा हो. अरे पतिव्रता जाणता सोड जागा. वाट मार्गाने लागला ऐका कथा मा. अरे पतिव्रता जाणता सोड जागा. वाट पर्वत चालला ऐका कथा हो. अरे पतिव्रता जाणता सोड जागा. फोन आला आईच्या माडीला ऐका कथा मा. अरे पतिव्रता जाणता सोड जागा. फोन आवाज मारतो आईला ऐका कथा हो. अरे पतिव्रता जाणता सोड जागा. आई माझे माता पदवी बापा तुझ्या तर घ्याला आईच्या माडीला रे दादा ग आई ग आई माझे माता जननी माझ्या आईन ज्यावे बापा धावून माझ्या केला माझ्या आई ग. आली रे बापा बहिणीचे दान माझे माऊलेन कर्ज पालन आई ग. अहो होईन मला पाटची बहीण माझे माऊले आईन.
बाळा
चरण वंदन करीतो माझे माऊले आईन.
सुखी राय मा, सुखी राय, सुखी राय. चांगला येत जा, चांगला राहत जा, चांगला खात जा आणि तंदुरुस्त राहत जा मा. हो न, एवढीच अपेक्षा आहे मा मला.
मस्त आवडते तुले आई.
बोल ना बाळा.
अहो फार दुःखातून आलो माझ्या आईने.
असं
अग 12 वर्षाचा मानिला घट माझ्या आईने.
बरोबर आहे बाळा.
सायव झाली बापा माझी भवानी माता माझ्या आईने.
हो का? साई झाली का?
दिले मला बापा बहिणीचे दान माझ्या आईनं.
असं का?
माझ्या पित्याला दिले पुत्राचे दान आईनं.
होय ना, बरोबर आहे.
माझ्या पित्याचे बापा फळ गंगेला अर्पण.
असं म्हणते.
अरे माझे फळ कर जो भक्षण माझे आई गे. अव सुंदर जन्माची येईल मला बहीण आई.
हो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो ना,
अव सेवा चाकरी तुझी करेल आई. अव राहील माझ्या बापा राजधानीला माझे माऊली आईन.
हो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो ना.
पण माझ्या पित्याला सांगायचं नाही.
काऊन का होते?
कसा? बिलकुल नाही.
बर,
जेथपर्यंत बापा माझी बहीण होत नाही आई, अहो तेथपर्यंत सांगायचं नाही माझ्या पित्याला न.
हा, बर, ठीक आहे ना.
माझ्या पित्यासारखा पापी पिता नाही माझ्या आई.
तसं नाही म्हणायचं बाळा.
काहून?
अरे आपला बाप चांगलंच पाहिजे, चांगलाच आहे मा.
काही चांगला नाही आहे. अव कवडी कवडी बापा धन जोडले आई, नाही केले कपड्याला त्याचे दान आई.
हो ना, बरोबर आहे. हो ना.
अव नाही केले कोणाला पैशाचे दान आईन.
अरे तुझ्यासाठी जमवून ठेवलं सारं.
आणि कसा गेला मला भाऊ मागण्याला माझे आई.
बरोबर आहे. त्यांना पण वाटते ना का आपले दोन हात असावं, दोन हातात दोन पुत्र असावं.
मग हा काय झगडे करायले.
का म्हणून तसं नाही रे बाबा,
अव एक बहीण येईल सुंदर जन्माची माझे आई.
असं म्हणतेस.
आनंद आनंद होईल मला माझे माऊले आई.
हो ना, बरोबर आहे.
अवरडत येईल तुझ्या मालीला आई.
हो का?
अव म्हातारपणात करेल तुझे सांभाळ माझ्या आईन.
हो ना, बरोबर आहे.
म्हणून मी काय म्हणतोय, फळ घे आणि भक्षण कर आणि चालू दे.
हा हा, बरं, ठीक आहे.
ठीक आहे, दासीला बोलवून घे.
हो हो, बरं बरं, हो हो.
माझा पिता येईल आता.
तू दिलेलं फळ मी भक्षण करीन, ठीक आहे?
हो ठीक आहे.
हा, ठीक आहे ना?
हो.
बरं, हे देवीची पूजा करते आणि नाही का मी फळ भक्षण करते. हा हा, दाशी ग दाशी म्हणलं माझे लवंगावती दाशी. अगे दाशी, अगं मी का म्हणते, तुझ्याच मला सरकारांनी म्हणजे आपल्या पुत्रांनी माझ्या मुलीचं दान आणलाय, एक फळ आणलाय, ते मला भक्षण करायचं आहे.
काय म्हणाले राणी साहेबा? काय म्हणता? लहान सरकारांनी काय आणलं? फळ आणलंय.
हो ना, तुला माहित आहे का ते फळ कसं?
आणि मग तुम्हाला भक्षण करायचं.
हो ना, तुला माहित आहे ते फळ कसं भक्षण करते का?
हो ना राणी साहेबा?